आज दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी आदरणीय श्री राजेशजी शुक्ला यांचेकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. आज रोजी प्रभू श्रीरामचंद्र जन्माष्टमी निमित्त राजेशजी शुक्ला व शुक्ला परिवार यांच्याकडून बेघर बांधवांना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल शुक्ला परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी बेघर बांधवांना सुंदर असं भोजनदान दिलं जात आहे. श्रीराम जन्माष्टमी निमित्त बेघर बांधवांना आजचे हे भोजनदान, सुंदर असं भोजनाचं या ठिकाणी नियोजन केलं गेलं आहे आणि सुंदर अशा 150 बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल संपूर्ण दानदात्यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. बसा मॅडम तिथे. मोना, जा इधर बैठ, इधर बैठ छाव में. सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी 150 बेघर बांधवांसाठी केलेलं आहे आणि सुंदर या ठिकाणी भोजनाचं नियोजन, ए ए बाई, नियोजन केलं आणि या ठिकाणी बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन दिलं जात आहे.
हा बहिणी, हो.
भाजी, पोळी, भात, आईस्क्रीम, बुंदा आणि वरण या ठिकाणी देण्यात येत आहे.